नमस्कार मंडळी, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत एक खास आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ aloo paratha. चला तर मग वेळ न घालवता पाहूया कसा बनवायचा हा स्वादिष्ट aloo paratha. सर्वप्रथम पराठा बनवण्यासाठी पीठ मळून घेऊ. मग इथे मी दोन कप पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालू आणि तेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. तर मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊ. पीठ जास्त पातळ नाही करायचं, मीडियमच ठेवायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण तेल लावून तेल लावून थोडंसं मळून थोडंसं मळून घ्यायचं. झाकण लावून पंधरा वीस मिनिटासाठी ठेवून द्यायचं. सारण बनवण्यासाठी इथे मी चार बटाटे उकडून किसून घेतलेले आहे. ते तुम्ही मॅश पण करून घेऊ शकताय, पण त्याचे छोटे तुकडे राहू शकतात, त्याच्याने पराठा लाटतेवेळी तो फाटू शकतो, म्हणून इकडे मी किसून घेतलेले आहे. आता बघा, हे वाटण आहे, त्याच्यामध्ये चार मिरच्या, दोन लसूणच्या पाकळ्या, छोटासा अद्रकचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, हे सगळं मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं. ते तुम्ही ठेचून पण घेऊ शकते. आणि हा मसाला, कोथिंबीर, एक बारीक चिरलेला कांदा आणि मीठ, हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊ.
चांगलं मळून घ्यायचं. इथे आपण थोडंसं लिंबू घालू, व्यवस्थित मळून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं सारण तयार झालेलं आहे. सारण तयार झालेलं आहे. आता आपण हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे करून घेऊ. अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून घेऊ. इथे पराठा बनवायला पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं व्यवस्थित गोल करून घ्यायचा आणि आपण पीठ लावून आपलं मोदकाचं कशी पाळी बनवतो तसं बनवून घ्यायचं. आणि आता हे आपलं सारण त्याच्यामध्ये घालायचं आणि ते बंद करून घ्यायचं आणि जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि पिठामध्ये घोळून गोळा चांगला पिठामध्ये घोळून हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघ बघू शकताय इथे आपली पराठा लाटून झालेला आहे आणि सारण पण चारी बाजूने आतमध्ये भरलेलं आहे. आता आपण सेकून घेऊ. ते आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण पराठा घालून घेऊ.
सुरुवातीला तेल या तूप न लावता पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा.
पराठा आता इथे थोडासा भाजलेला आहे. आता आपण दोन्ही साईडने तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय पराठा व्यवस्थित फुगलेला पण आहे. हा पराठा तुम्ही दहीसोबत, सॉससोबत खाऊ शकताय. अशा प्रकारे सर्व पराठे आपण भाजून घेऊ.
गरमागरम आलू पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही बनवून बघा कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.